नमस्कार मित्रांनो, PRAKASH BURATE VLOGS मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आम्ही आता आलो आहोत खेड मार्केटमध्ये. हा तीन बत्ती नाका आहे आणि गणपती उत्सवानिमित्त आता इकडे बघा दुकानांमध्ये गर्दी आहे आणि हा खेडचा बाजार आहे. तुम्हाला मी आज पूर्ण बाजार फिरवणार आहे. मार्केटमध्ये आज गर्दी आहे कारण संध्याकाळी आज गौरी येणार आहेत आणि गौरीसाठी गौरी आज गौरी येणार आहेत तर त्यासाठी आज खरेदीसाठी लोक बाहेर पडले आहेत. आणि कालच्यापासून तुरळक पाऊस सुद्धा आहे. हा तीन बत्ती नाक्याजवळ राष्ट्रीय मारुती मंदिर आहे. आणि आता हे बघा, आता आम्ही तीन बत्ती नाक्याला तिथे बसमधून उतरलो आणि आता मार्केटमधून चाललोय पुढे. आणि आपण आता मार्केट बघत जाणार आहे. थोडीफार खरेदी सुद्धा आपण करणार आहे. ते दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी आता माझ्या लक्षात नाही, मी या मार्केटचा एक व्हिडिओ बनवला होता. तर तिथे एका पानवाल्या काकांची सुद्धा आपण मुलाखत घेतली होती. गेल्या वर्षी सुद्धा इकडे पाणी भरलं होतं आणि या वर्षी सुद्धा इकडे पाणी भरलं होता. मध्यंतरी जेव्हा भरपूर पाऊस झाला होता तेव्हा इकडे पूर्ण ह्या मार्केटमध्ये पूर्ण पाणी भरला होता. बघा इकडे आता सर्व पान, सुपारी, तंबाखू, नारळ वगैरे आहेत इथे. काय कसे नारळ आहेत?
पंधरा रुपये तेरा रुपये.
पंधरा रुपये तेरा रुपये नारळ आहेत. पंधरा रुपये तेरा रुपये नारळ,
पकड हात पकड.
पंधरा रुपये तेरा रुपये नारळ आहेत. गाऊक सुपारी आहे. गणपती निमित्त त्यांनी
मार्केटला मार्केटला फुल
मार्केटला फुल गर्दी आहे ना. रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला? दोन दिवस आता गौरी आलेत, एक नंबर आहे ना.
एक नंबर
आणि बघू शकता तर इथे सुद्धा गर्दी आहे. तर आम्ही आलो थोडं पुढे. इकडे पानं आहेत, पान मार्केट आहे. तेव्हा इकडे पानं ठेवलेली आहेत. कशी होलसेल पानं कशी आहेत काका? चाळीस रुपये शेकडा. ठीक आहे, घ्यायची पानं? सांगितले ना पानं? हा, शंभर पन्नास घेऊया.
दोन करा.
किती? इथे आम्ही आता थोडं पानं घेतोय. आणि आता बघ आज मार्केटला खूप गर्दी आहे, कारण तुम्हाला मी मगाशीच बोललो, कारण संध्याकाळी गौरी येणार आहेत. तर वंशासाठी आता ज्या नवीन नवऱ्या आहेत लग्न झालेल्या, त्यांची सुद्धा गडबड आहे. सर्व नवीन साहित्य खरेदी करायची. आता हे बघा इथे सुपं आहेत नवीन वंशावाल्यांसाठी, सुपं वगैरे आहेत.
बघा इकडे होलसेल सूप आहेत सगळी. बघा हे नवीन वंशांसाठी इकडे पूर्ण सूप हे होलसेल आहे सगळं इकडे.
गजरा वहिनी दूध घेतलं, गजरा वहिनी, बिस्किट बिस्किट घ्यायचे, कांदे अर्धा.
आज खेडचा बाजार मार्केट बघा पुढपर्यंत एकदम फुल मार्केट आहे. पुढपर्यंत तुम्ही बघू शकता पूर्ण आज मार्केटमध्ये फुल गर्दी आहे. मार्केटमध्ये बघा गर्दी खूप आहे, गाड्यांची पण वर्दळ आहे इकडे. आपण आता पुढे आलो थोडं, खाली बघ, इथे स्नॅक सेंटर आहे. बघा इकडे पण खूप गर्दी आहे. इकडे पोलीस सुद्धा आहेत. बघा खूप गर्दी आहे इकडे, कारण इकडे बघा सगळे पोलीस वगैरे बंदोबस्त आहे नियंत्रणासाठी. आणि इकडे प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला गर्दी दिसेल. हा खेडचा मार्केट आहे. पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली की पूर्ण इकडे पाणी भरतं. बघा इथे मका, लिंब आहेत.
चला मक्का दहा रुपये मक्का.
लिंब कसे दादा?
वीसला तीन आहे, वीसला चार आहे.
बघा हे लिंब आहेत इकडे. हे मके घ्यायचेत का?
घ्या मका घ्या, दहा एक दहा एक.
चल लिंब घेतली आम्ही इथून. हा हा चल ठेव. ओके लिंब ठेवली. बघा इकडे फ्रूटचं दुकान आहे आणि इथे सुद्धा गर्दी आहे. ये ये बघा इथे फ्रूटचं दुकान आहे. हो हो घेऊया. हा बघा इकडे सुद्धा ही एक गल्ली आहे आतमध्ये, इकडे सुद्धा मार्केट आहे. बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला प्रत्येक दुकानामध्ये गर्दी दिसेल. आज मार्केटमध्ये फुल गर्दी आहे. आणि मी ज्या दादांना आपल्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये भेटलो होतो, त्या व्हिडिओमध्ये ज्या दादांना आपण भेटलो होतो आज त्यांच्या इथं मी आता आलोय. नमस्कार दादा, कसे आहात? एक वर्षानंतर मी पुन्हा आलो. कसा रिस्पॉन्स आहे आता? व्यवस्थित आहे ना? हेच ते दादा आहेत आणि आपली व्हिडिओ यांची व्हायरल झाली होती आणि त्यांचं पानाचं दुकान आहे. ठीक आहे, चला येतो. म्हटलं आलो, म्हटलं जाताना भेटून जाऊया. चला. नाही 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 धन्यवाद. चला आणि आम्ही आता त्यांना भेटून पुढे निघतोय, कारण आज गर्दी खूप आहे, आम्हाला जास्त काही खरेदी करायची नाही आहे. आणि कारण आम्ही मुंबईतून ऑलरेडी थोडंफार सामान आणलं होतं. पण आता असे सरळच मार्केटमधून पुढे जाणार आहोत. हे इकडे सर्व फ्रूट आहे बघा, होलसेल फ्रूट आहे पूर्ण. इथे सुकी मच्छीचं सुद्धा दुकान आहे, सुक्या मासळीचे व्यापारी. चल चल चल. तर मित्रांनो, कसं आहे मार्केट, कधी खेडला आला तर हा वर्षाचे बारा महिने मार्केट चालू असतो. फक्त एवढंच की पावसाळ्यात अतिवृष्टी झाली तर इकडे संपूर्ण पाणी भरतं, त्यामुळे हा मार्केट बंद ठेवावा लागतो.
पहिला आहे हो.
आणि आता आपण मार्केटमधून थोडंफार बाहेर पडलेलो आहोत. हा चौक आहे इथे. थांब थांब बेटा, गाडी येते, थांब, गाडी जातो मागे हो. इथे हा जागुष्टे ब्रदर्स उपहारगृह आहे. आणि आता आपल्याला पुढे गेल्यावर ह्या चढातून जायचंय वरती, थोड्याच अंतरावर बस डेपो आहे. बघा, महत्वाचं म्हणजे एवढं मार्केट मी फिरलो पण मला कुठेच घाण दिसली नाही. मार्केट एकदम स्वच्छ आहे, कुठे कचरा सुद्धा नाहीये. व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल. बघा, हा इकडे होलसेल आहे, रमेश कॉर्नर, चौकातच दुकान आहे हे. बघा, इथे सर्व प्रकारच्या वस्तू आहेत इथे. ए चल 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 चल, पुढे घेऊया. आणि आम्ही आता चढामध्ये आलोय. हा चढ आहे, चढ संपला की थोडा वरती गेला की डाव्या साईडला एस टी डेपो आहे आणि तिथे आम्हाला जायचं आहे. तिथून आम्ही खेड चिपळूण गाडी पकडणार आहे. बघा, ह्या चढामध्ये पूर्ण दुकान आहेत सगळी. लोक मी दाखवतो लाईन, हे पूर्ण सर्व दुकान आहे तिथे. इथे समई वगैरे, चांदीची तांब्याची भांडी वगैरे इथे मिळतात. ते बघा, चढातच आहेत. इकडे सुद्धा खूप छान असं गणपतीसाठी डेकोरेशन मांडलेलं आहे. बघा, इथे तांब्याची चांदीची वगैरे भांडी आहेत.
गणपतीचे पाट सुद्धा इथे आहेत. खूप मोठ्या अशा समई वगैरे आहेत. काय दुकानाचं नाव आहे? उत्तम जनरल स्टोअर. हे खेड बस डेपोपासून आपण जेव्हा खाली येतो उतारात, तर हे उजव्या बाजूला हे दुकान आहे. मार्केट अजून थोडंफार आहे मार्केटवरती. इकडे सगळी होलसेल दुकान आहेत बघा. हे साडी सेंटर आहे, साडीचं सगळ्यात होलसेल मार्केट आहे, सद्गुरू कृपा साडी सेंटर. हे आपल्या बस स्टँडच्या बाजूलाच आहे, खाली उतारामध्ये. बघा, हे सर्व साड्यांचं दुकान आहे इथे. त्यानंतर आता आपण हा हा गांधी सुपर स्टोअर बघा, इथे सर्व गणपतीचं साहित्य भेटतं. खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे समोर. आतमध्ये आता फिरायला वेळ नाही माझ्याकडे, पण बाहेरून तुम्ही बघू शकता संपूर्ण दुकानामध्ये खूप मोठं दुकान आहे आणि गणपती. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. जे जे या व्हिडिओमध्ये दिसले त्यांनी नक्कीच कमेंट करा. ही व्हिडिओ आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड मधील बाजारपेठेतील ही व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राम राम, टाटा, बाय बाय.